बेमोसमी पाऊस तर कधी सुसाट वेगाचा वारा, कधीही न बघितलेली गारपीट ही द्राक्ष पंढरी उद्ध्वस्त होण्याची मुख्य कारणे. यामुळे शेती करायची कशी, पैसे फेडायचे कसे, मुलांचे शिक्षण, औषधांचा खर्च, खते, मजुरी कशी द्यायची, हातातील शेतात ओतले, कर्जबाजारी होऊन पीक उभे केले आणि निसर्गानं सर्व हिरावले. यामुळे द्राक्ष शेतीतून उद्ध्वस्त झालेल्या उगाव निफाड तालुक्यातील उगाव येथील शेतकऱ्यानं विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. सधन मानल्या जाणाऱ्या द्राक्ष शेतीला कोरोना काळापासून ग्रहण लागलं असून आता द्राक्ष उत्पादकही आत्महत्या करू लागल्यानं द्राक्ष पंढरीत खळबळ उडाली आहे. उगाव येथील अल्पभूधारक शेतकरी कैलास यादव पानगव्हाणे हे सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास द्राक्ष बागेत फेरफटका मारत असताना त्यांना द्राक्ष बागेची उद्ध्वस्त परिस्थिती पाहवली नाही. त्यामुळे त्यांनी द्राक्ष बागेचे विषारी औषध सेवन केले. कुटुंबियांच्या ही बाब निदर्शनास आल्यानंतर त्यांनी त्यांना तातडीनं निफाड ग्रामीण रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. संबंधित शेतकऱ्यावर बँक, सोसायटी आणि सावकारी कर्ज होते. हा द्राक्ष हंगाम चांगला जाऊन आपण कर्जमुक्त होऊ अशी अपेक्षा त्यांना होती. मात्र द्राक्षे बागेची परिस्थिती पाहून 7-8 दिवसांपासून त्यांची मानसिक स्थिती चांगली नव्हती. राज्य सरकारने नुकसानग्रस्त द्राक्षे पिकाचे सप्टेंबर महिन्यात द्राक्षे माल नसताना पंचनामे केले आणि त्या आधारे तुटपुंजी मदत केली. त्यामुळे द्राक्ष हंगाम सुरू झाल्याने सरकारने फेर वस्तुनिष्ठ पंचनामे करून शेतकऱ्यांना आधार द्यावा, कर्जमाफी करावी अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.